शेतकरी मित्रांनो, अवकाळीच्या नुकसानीपोटी पहिला टप्पा शासनाकडून प्राप्त. ई के वाय सी शिवाय मिळणार नाही रक्कम. शेतकऱ्यांनी लवकर ई के वाय सी करावी. शेतकऱ्यांनी तातडीने जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन आपल्या बँक खात्याची ई के वाय सी करून घ्यावी. ती झाल्यानंतर अवकाळीच्या नुकसान भरपाईच्या निधीची रक्कम खात्यावर वर्ग होईल. या संबंधीची अनुदान यादी आपणास सी एस सी केंद्रावरच पाहायला मिळणार. शेतकरी मित्रांनो, अनुदान त्वरित खात्यात पाहिजे असल्यास लवकरात लवकर ई के वाय सी करणं बंधनकारक आहे. ई के वाय सी करण्यासाठी सी एस सी केंद्रावर स्वतःचे आधार कार्ड घेऊन जाणे आणि आपल्या बँक खात्याची के वाय सी करून घ्यावी. त्यानंतर आपले आधार प्रमाणीकरण होईल आणि आपल्याला अशा प्रकारची एक पावती मिळेल. अशा प्रकारची पावती असेल स्क्रीनवर पाहू शकतात. त्यानंतर आपणास बँक खात्यात भरपाई अनुदान जमा होईल. धन्यवाद.